मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news. Bamnod येथील प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे I T I प्रवेश देणे सुरू आहे, तरी विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा.
प्रलंबित असलेले विभिन्न प्रश्न त्याच्या आपण मार्गी लावण्यासाठी सतत प्रयत्न करतोय. आणि अ, मागच्या काही दिवसमध्ये उन्हा ऊन असल्यामुळे अ, काय काय होत होतं की अगर मी दौऱ्यावर गेलो, बाकी अधिकारीला, बाकी जो त्या ठिकाणीचे नागरिक आहेत ते सगळेजण येतात आणि ऊन असल्यामुळे असा अ, शासनाची पण सूचना होती की लोकांना त्रास होऊ नये, तर त्यामुळे मागचे डेढ़ महिने मार्च एंडपासून माझे काही दौरे झालेले नाही होते. आज कुठलेही बैठक व्ही सी वगैरे नसल्यामुळे मी सडनली विचार केला की आज ऑफिसला बसण्यापेक्षा ज्या ज्या अ, अ, भागामध्ये ज्यादा प्रश्न प्रलंबित आहेत त्या भागात जाऊन त्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तिथे पण बसून मी प्र- प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जागेवर जाऊन अगर आपण बसलं तर जास्त योग्य रीती प्रश्न सुटतं. या भागामध्ये विभिन्न प्रकारचे प्रश्न आहेत ज्याच्यासाठी सन्मान्य खासदार मॅडम असतील, अ, मा- मान्य मंत्री, केंद्रीय मंत्री महोदय असतील, त्याच्यासोबत सन्मान्य आमदार महोदय अ, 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 अमोल जवळे साहेब असतील, आपले चंद्रकांत पाटील साहेब असतील, अ, त्यांच्याशी सतत संपर्क आणि चर्चा आपण करत असतो. यामध्ये अ, एक प्रश्न आहे की फैजपूरच्या जो प्रांत कार्यालय व निवासस्थान ज्याच्यासाठी शासनाची मान्यता प्रमा वगैरे झालेली आहे, तर याच्यामध्ये फैजपूर नगरपालिकामध्ये दोन प्लस तीन असं पाच जागा आहे. दोन एक मोठं प्लेग्राऊंड आणि एक जो ज्याच्यासाठी आज रिझर्वेशन आहे नदीच्या बाजूला. नदीच्या बाजूच्या जागामध्ये रेड लाईन ब्लू लाईनची एक अडचण असू शकते असं वाटते. दुसरं एक प्लेग्राऊंड आहे, त्या ठिकाणी रिझर्वेशन प्लेग्राऊंडची आहे, तो प्लेग्राऊंड आपल्याला दुसऱ्या बाजूला शिफ्ट करावं लागेल. आणि बाकी तीन जागा अजून सन्माननीय आमदार महोदयांनी सुचवलेल्या आहेत. या गोष्टीबद्दल मी प्रत्यक्ष पाहतोय, प्रांत साहेब पाहत आहे. याच्याशिवाय अ, इतर ठिकाणी अगर फैजपूरला नाही केलं, अगर फैजपूरला जागा नाही मिळाली शेवटी, तर इतर ठिकाणी कुठे कुठे करता येतो. पी डब्ल्यू डीची जागा, नगरपालिकेची जागा, असं विभिन्न जागेच्या जवळपास आठ नऊ ठिकाणी जागेच्या आपण पाहणी करतो. जो फैजपूरला आहे, आपले अ, एक दोन ठिकाणी सावदाला पण विचार आहे, अ, रावेरला पण असू शकते, यावलला पण असू शकतं, विभिन्न ठिकाणी आपण करू शकतो. परंतु आजच्या डेटमध्ये शासनाची मान्यता फैजपूरसाठी आहे आणि फैजपूरला करण्याची आपली पण मानस आहे, परंतु त्या ठिकाणी जागा लवकर उपलब्ध होणार पाहिजे, नाही तर ते आपल्या प्रमा लॅप्स होणार आहे. त्याचे आपल्या सगळ्यांची प्रयत्न चालू आहे. एक हा विषय.
दुसरा विषय की सावदा नगरपालिकांनी काही शंभर दिवस कार्यक्रममध्ये सुधारणा केलेली आहे. त्या सुधारणा बघण्याची आपले सी ओ साहेबांनी वेळोवेळी मला आमंत्रित केलं होतं, तर त्या कार्यालयाला आज या ठिकाणी भेट दिली. मला आनंद झाला ते बघून की व्यवस्थित रंगरंगोटी झालेली आहे, काय बोर्ड वगैरे काही दिवसात लागणार आहे आणि व्यवस्थितपणे लोकांना योग्य रीती या ठिकाणी सेवा मिळेल, जो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सूचना पण आहे. आणि त्या सूचना अनुषंगाने की लोकाभिमुख प्रशासन असावा आणि विशेषतः त्याच्यामध्ये नगरपालिकाचा फार मोठा वाटा असतो, तर त्याला एक बघायला आलो होतो. दुसरा जो एक लॉंग टर्म प्रश्न सावदामध्ये दोन प्रश्न जो म्हणजे एक तो आपल्याला प्रमा रद्द करावा लागला. एक आठ वर्गाची एक उर्दू शाळा होती, त्याची डी पी डी सीमधून नवीन आठ वर्ग बांधण्यासाठी ते मान्यता झाली होती, परंतु त्याची काय एन ओ सी मिळाली नाही, तो त्यामुळे त्या प्रमा रद्द करावा लागला. या बिल्डिंगची काय परिस्थिती आहे ते मला बघायचे आहे की म्हणजे मुलांचे म्हणजे काही धोका वगैरे तो म्हणजे किमान प्रत्यक्ष रीती तो दिसत नाही. अगर होत असेल तर पावसाआधीची तयारीमध्ये ते आपल्याला दुरुस्त करून घेणं गरजेचं राहणार, परंतु या एन ओ सीमुळे त्या प्रमा राहून गेला. आपण खूप प्रयत्न केला मागच्या वर्षी, परंतु ते झालं नाही. दुसरा एक विषय आहे की आपल्या पाणी पुरवठ्याची योजनाचा विषय, त्या ठिकाणी जॅकवेलची जो जागा आहे त्या ठिकाणी करायला काय हरकत येत आहे, अडचणी येत आहे, तर त्याच्यामध्ये आडवा बोर वगैरे घेता येतो का, त्या एक प्रश्न आपल्यासमोर आहे. ते सावदा नगरपालिकाचे दोन प्रश्न आहेत. त्याच्याशिवाय यावल मध्ये आपल्याला ग्रामीण रुग्णालय बांधायचे आहे, त्याच्यासाठी आपले सिव्हिल सर्जन साहेब पण आहे. ते इरिगेशन विभागाची एक जागा आपण त्या ठिकाणी वर्ग करण्याचा प्रस्ताव त्याचा चालू आहे, काही दिवसात ते वर्ग होईल. ते एक वेळा वर्ग झाला की त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आपल्या बांधायचे, त्याच्यासाठी सन्माननीय आमदार अमोल जवळे साहेब असतील, रक्षा खडसे मॅडम असतील, त्यांनी खूप पाठपुरावा करून त्याच्या प्रमा ऑलरेडी आणलेली आहे, त्या जागामुळे ते अडकलेलं आहे, ते प्रश्न आपल्याला सोडवायचे. त्याच्यानंतर रावेरमध्ये रावेर नगरपालिकाच्या जो सांडपाणी व्यवस्थापनसाठी जो जागेचा प्रश्न आहे, त्याच्या रेस्ट हाऊसच्या बाजूची जो एक जागा आहे त्या ठिकाणचा एक प्रस्ताव आहे. दुसरा ॲम्ब्युलन्सचा एक विषय आहे आणि आमदार साहेबांनी काही ग्रामीण रुग्णालयाचे ते अध्यक्ष असतो त्या ठिकाणी काही सेवाचा अभाव आपल्याला होतो. काही प्रॉब्लेम झाला आहे की या भागामध्ये जवळच्या जिल्हा रुग्णालय जो आहे ते अबाउट पंधरा किलोमीटर आहे आणि आपल्याला या ठिकाणी डॉक्टर नर्सेसचे पद रिक्त असल्याने काही प्रॉब्लेम्स आपल्यासमोर आले. इन्फ्रास्ट्रक्चर परिपूर्ण रीती डी पी डी सीनी पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर जो राष्ट्रीय जो निकष आहे त्या अनुषंगाने सगळे इन्फ्रास्ट्रक्चरची उपलब्धता करून दिली. तो असा करून छे सात गोष्टी आज दुपारपर्यंत मी बघून त्याच्यामध्ये कसं मार्ग काढता येईल, सन्मान्य लोकप्रतिनिधीचे मार्गदर्शन घेऊन कसा प्रश्न सोडवता येईल की या ज्या ज्या गोष्टीचा एवढा कष्ट घेऊन प्रमा शासनाने दिलेला आहे त्या सगळ्यांची मूर्त स्वरूप एक प्रत्यक्ष रूपी काही गोष्टी तो दिसायला पाहिजे आणि लवकरात लवकर दिसायला पाहिजे. याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांचा आहे आणि या प्रयत्नामुळे आज मी या ठिकाणी आहे. माझे सात उपविभाग आहे, त्या सातपैकी सर्वाधिक प्रश्न अगर असेल आज के डेट में पेंडिंग तो आपला या उपविभागाचा आहे.
अ, एक और मोठा प्रश्न आहे जो मी आपल्या माध्यमातून सगळे जनतेला आवाहन करतो करतोय की रस्त्याचा प्रश्न. मी रस्त्याचा प्रश्न, अतिक्रमण जो आहे पानंद रस्त्यावर, ते पण सर्वाधिक या आपल्या भागात दिसतं. तर ते अतिक्रमण काढण्याची मोहीम पण या ठिकाणी चालू आहे. आपल्याकडे गाळमुक्तीचा फार मोठा योजना सन्माननीय आमदार महोदयांनी तयार करून दिलं होतं, त्या माध्यमातून पण एक मोठा गाळमुक्तीची योजना पण या ठिकाणी चालू आहे. तर हा गाळमुक्ती आपण व्यवस्थितपणे लवकर पूर्ण करून घेऊ. आणि गाळमुक्त अ, एक ठिकाणी मी आज भेट पण दिली सकाळी आणि अ, शेतकऱ्यांनी ते गाळ घेऊन जावा. दुसरा एक जो रस्त्याचा जो प्रश्न आहे, म्हणजे पानंद रस्ते, शेत अ, शिवरस्ते, त्याच्याबद्दल आपण विशेष लक्ष दिलेलं आहे. अतिक्रमण काढण्याचा आपण प्रयत्न करतोय. लोकांनी याच्यासाठी सहकार्य करावा आणि ते अतिक्रमण काढून घ्यावा. आणि एक पुनर्वसनचा एक प्रश्न पेंडिंग आहे, त्याच्याबद्दल काल प्रांत महोदयांनी बैठक घेतली, ते प्रश्न पण आपण लवकरात मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो. हे सगळे लॉंग टर्म प्रश्न आहे, त्याच्यामध्ये लोकांना एकत्र यावं लागेल, लोकांना एकमेकांना समजून घेण्याची भावना ठेवावं लागेल आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल. जर असा झाला तर आपला एकही प्रश्न राहणार नाही. जिल्हाभरात सर्वाधिक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. असा आपल्या भागामध्ये सर्वाधिक प्रश्न सुटले पण, परंतु आता जो आठ दहा प्रश्न मी जो आपल्या समोर मांडला तो प्रलंबित आहे. या आठ दहा प्रश्न समन्वयाची भूमिका घेऊन आपल्याला हे सोडवायचे आहे आणि या आठ दहा प्रश्न सुटले की अजून या भागाचा विकास प्रगती अजून पुढे जाईल, एवढं मला बोलायचं आहे. यासाठी मी या ठिकाणी आहे आणि आपले सगळे अधिकारी कर्मचारीला शुभेच्छा देण्यासाठी.
सर, ग्रामीण रुग्णालयामध्ये नावाचा प्रश्न प्र प्रलंबित आहे. तुमच्याकडे काही न माजी नगरसेवकांनी अर्ज दिला आहे, त्याच्यावर काय?
या आपल्याकडे एक शासनाचं धोरण आहे वसे की कुठलेही रुग्णालयाला म्हणजे नाव देऊ नये, because याच्यावर खूप वाद होतो आणि हे शासनाचं धोरण आहे. विशेष बाब म्हणून हे जो प्रस्ताव प्राप्त झाले होते ते शासन दरबारी पाठवण्यात आलेले. त्या गोष्टीचा पाठपुरावा त्या संबंधित सन्मान्य माजी नगरसेवकांना त्या ठिकाणी शासन दरबारी करावं लागणार आहे. प्रस्ताव आपला ऑलरेडी त्यांचा जो निवेदन आलं होतं ते प्रस्ताव म्हणून आपण पुढे पाठवलेलं आहे, परंतु शासनाचे धोरण स्पष्ट आहे. तुम्ही महाराष्ट्रभराच्या ग्रामीण रुग्णालयाच्या बद्दल विचार करा.
प- जागा देतानाच ठराव केलेला होता नगरपालिकेने.
या गोष्टी आहे, परंतु शासनाचे धोरणमध्ये विशेष बाब सूट म्हणून आपण ऑलरेडी प्रस्ताव पाठवला.
दुसरा प्रश्न असा आहे की एक्सरे मशीन आहे ग्रामीण रुग्णालयामध्ये, लॅब टेक्निशियन नाही आहे आणि एक्सरे टेक्निशियन नाही आहे.
लॅब टेक्निशियनमध्ये आज के एक जो प्रश्न होता लॅब टेक्निशियनचा, जे महाराष्ट्रभराचा विषय होता, तो एच एल एल आणि बाकी कृष्णा डायग्नोस्टिक्स व यासारखे संस्थांसोबत करारनामा करून शासनाने ओनली सॅम्पल कलेक्शन आता ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि जो टेस्टिंगचा जो ॲक्च्युअल काम आहे ते आता आउटसोर्सिंगच्या माध्यमातून या यासारख्या ग्रामीण भागामध्ये होत आहे. आता जो टेक्निशियनचा विषय, राष्ट्रीय हे जो आपला एन एच एम राष्ट्रीय आरोग्य योजना आहे त्या अंतर्गत आपल्याला टेक्निशियन वगैरे नेमण्याचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये आपण डेंटिस्ट्री वगैरे वगैरे नेमलेलं आहे. याच्या कंटिन्युअस ॲडव्हर्टिजमेंट आपल्याकडे आहे की वॉक इन इंटरव्ह्यू प्रति मंगळवारी आहे. तो आपल्या माध्यमातून यदि कुठलेही टेक्निशियन आहे या भागाचे आणि आज मुंबई, पुणे या कुठे इतर ठिकाणी काम करत असेल आणि त्याला यही विनंती मी करेल की तुम्ही ताबडतोब या ठिकाणी तुम्ही वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये या, तुमची पात्रता तपास करून तुमची नियुक्ती करण्यात येणार आहे. प्रॉब्लेम निधीचा नाही आहे, प्रॉब्लेम ॲडव्हर्टिजमेंटचा नाही आहे, प्रॉब्लेम लोकांची उपलब्धताची आहे. अगर आपल्या ओळखीच्या कोई पात्र व्यक्ती म्हणजे शैक्ष-, शैक्षणिक रीती आणि अनुभवची रीती प्रा-, पात्र व्यक्ती अगर उपलब्ध असेल तर त्यांनी सिव्हिल सर्जन कार्यालयाला, अ, दर मंगळवारी, अ, त्यांचे वॉक इन इंटरव्ह्यू असते, सकाळी दहा वाजता त्यांनी त्या ठिकाणी भेट द्यावा आणि वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून नियुक्ती आदेश घेऊन या ठिकाणच्या जनतेला सेवा द्यावा.
धन्यवाद.
यांना इकडे नाही, नाही. हां हां थोडंसं सुधार करा आणि एक चांगली संधी आहे की आपण बिलकुल एक नंबर करायला पाहिजे आणि शहरला अति स्वच्छता, आता स्वच्छता झाल्या आहे, अति स्वच्छता. एक पाणी पुरवठ्याचा जो विषय वो पण आज सोडून देऊ. ठीक आहे, चलो.
I T I साठी प्रवेश देणे सुरू आहे. बामनोद येथील प्रागतिक प्रायव्हेट औद्योगिक प्रशिक्षण संस्था बामनोद येथे संपर्क साधावा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.